C Marathi, चर्चाही होणारच.
मागील हंगाम 2024-25च्या तुटलेल्या उसाला दुसरा हप्ता 500 रुपये मिळावा या संदर्भात जय शिवराय किसान संघटनेच्या वतीनं गुरुदत्त साखर कारखाना टाकळेवाडी, कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर सहकारी साखर कारखाना हुपरी, छत्रपती शाहू साखर कारखाना कागल आणि छत्रपती राजाराम साखर कारखाना कसबा बावडा यांना निवेदन देण्यात आलं. मागील हंगामातील साखर विक्री सरासरी 3800 ते 3900 रुपयांनी झाली आहे. तसेच इतर पदार्थांना सुद्धा चांगल्या पद्धतीचे दर मिळालेत. त्यामुळे सर्व साखर कारखान्यांनी ऊसाचा दुसरा हप्ता 500 रुपये द्यावा यासाठी संघटनेच्या वतीनं कोल्हापूर विभागातील सर्व साखर कारखान्यांना मागणी करण्यात येणार आहे. आज पहिल्या टप्प्यात वरील 3 कारखान्यांकडे जाऊन मागणी केली आहे. 2017-18 ते 25-26 या दरम्यान रासायनिक खतांचे भाव सरासरी 72% वाढलेत. कीटकनाशक, तणनाशक, टॉनिक यांचे सरासरी भाव 79% वाढलेत. शिवाय मशागत व मजुरी वेगवेगळ्या भागात 25 ते 35% वाढली आहे. या सर्वांचा हिशोब करता ऊसाचा उत्पादन खर्च मागील 7 वर्षात 70% वाढलाय. शेतकऱ्यांना मात्र या 7 वर्षात FRPच्या रूपाने केवळ 12% वाढ मिळाली आहे. तोडणी वाहतूक खर्चात 50% वाढ झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता ऊसासारखे नगदी पीक देखील परवडेना झालंय. यातच अवेळी होणाऱ्या पावसामुळे ऊस शेतीचं सुद्धा प्रचंड नुकसान होत आहे. या सर्वांचा विचार करून व कारखान्यांना मिळालेल्या अतिरिक्त उत्पन्नातून दुसरा हप्ता 500 रुपये देणं शक्य आहे. तरी दीपावलीपूर्वी 10 ऑक्टोबर पर्यंत कारखान्यांनी याबाबत विचार केला नाही तर संघटनेनं आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. सर्व कारखान्यांनी येणाऱ्या सर्वसाधारण सभेत केंद्र सरकारकडे साखरेचा दर 4,500 रुपये प्रति क्विंटल करण्याची मागणी करण्यात यावी. साखरेचे दर द्विस्तरीय करावेत हे ठराव करून केंद्र सरकारला पाठवावेत अशी संघटनेच्या वतीनं सूचना करण्यात आली आहे. तसेच ऊसतोडीच्या वेळी ऊसतोड मजूर खुशालीच्या नावाखाली खंडणी मागतात, याला सर्व कारखान्यांनी आळा घालावा. ट्रॅक्टर ड्रायव्हर देखील प्रतिवाहन 300 ते 400 रुपये शेतकऱ्याकडून मागत असतात, याला देखील आळा घालावा. सर्व वाहनधारकांना ऊसतोड मजूर गोपीनाथ मुंडे महामंडळामार्फत पुरवावेत. साखर निर्यातीवरील बांधणी हटवण्याबाबत देखील केंद्र सरकारकडे सर्व कारखान्यांनी मागणी करावी. याप्रमाणे सर्व प्रकारची अंमलबजावणी करावी याबाबत संघटना सुद्धा कारखानदारांसोबत असेल असं सांगण्यात आलंय. साखर आयुक्त कार्यालयाने एक ॲप तयार करावं, त्याद्वारे एका वाहनाचा करार एकाच कारखान्याशी केलेला अपलोड करावा. त्यामुळे इतर कारखाने त्या वाहनाचा करार करू शकणार नाही, कारण वाहन मालक देखील एका वाहनाचा करार 3 ते 4 कारखान्यांशी करतायत. त्यामुळे शेतकऱ्याला ऊस नेमका कोणत्या कारखान्याला गेला कळत नाही. AIच्या जमान्यात हे शक्य असल्याचे संघटनेचे अध्यक्ष शिवाजी माने यांनी सर्व कारखानदारांच्या निदर्शनास आणून दिलंय. विनोद शिंगे, कुंभोज.